आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
देवपूरमध्ये नामकरण वाद- मॉलला राजमाता जिजाऊ तर मंडईला डॉ. चौधरींचं नाव द्या, महिला संघटनेची मागणी. Dhule शहराच्या देवपूर भागात प्रस्तावित मॉल आणि भाजी मंडईच्या नामकरणावरून स्थानिक महिला संघटनांनी आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. नवरंग जलकुंभाजवळील संकुलावर महापालिकेची कोणतीही अधिकृत मंजुरी नसताना जय हिंद सिटी मॉल असं नाव लिहिल्यानं वाद निर्माण झालाय. हे अनधिकृत नाव त्वरित हटवून संकुलाला राजमाता जिजाऊ सिटी मॉल असं नाव द्यावं, असा मुख्य आग्रह ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघ आणि जिजाऊ ब्रिगेडनं धरला आहे. त्याचबरोबर येथील भाजी मंडईला दादासाहेब रावल यांच्याऐवजी जनसामान्यांसाठी आयुष्य वेचणारे डॉक्टर रा. भ. चौधरी यांचं नाव देण्यात यावं, अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महापालिकेनं नियमांचं उल्लंघन करून एकतर्फी नामकरण केल्याचा आरोप करत प्रशासनानं तातडीनं निर्णय न घेतल्यास हा वाद चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
जय जिजाऊ. मी डॉक्टर फुलोबा कुवर. आज आम्ही आयुक्त साहेबांकडे महानगरपालिकेमध्ये जो काही पाण्याच्या टाकी नवरंग टाकीजवळ सिटी मॉल होतोय त्याचं नामकरण जय हिंद म्हणून जे करणार आहेत त्याऐवजी त्या नामकरणाला आम्ही हरकत घेतलेली आहे आणि त्याचं नामकरण राजमाता जिजाऊ संकुल असे करावे या संदर्भात आम्ही महानगरपालिकेत आयुक्त साहेबांना जिजाऊ ब्रिगेड आणि तारा राणी महिला ज्येष्ठ नागरिक संघातर्फे निवेदन दिलेलं आहे. तर ज्या राजमातेने, ज्या राष्ट्रमातेने दोन छत्रपती घडवले आणि ज्यांची प्रेरणा घेऊन आज आम्ही जिजाऊ ब्रिगेड संघटना चालवत आहोत, अशा ह्या राजमातेचं नाव त्या संकुलाला देण्यात यावं असे आम्ही नमूद केलेलं आहे निवेदनामध्ये. आणि दुसरा विषय असा आहे की डॉक्टर रा. बी. चौधरी यांनी धुळेमध्ये जे माजी नगराध्यक्ष होते, तर समाजासाठी विकासाची अनेक कामे केलेली आहे आणि त्यांनी दीन दुबळ्यांची, गरिबांची वैद्यकीय माध्यमातून सेवा देखील केलेली आहे. तर त्यांचं नाव भाजीपाला मंडई, भाजी मंडईला देण्यात यावं. तर तिथे जे कोणाचं नाव देण्यात येणार होतं, दादासाहेबराव यांचं नाव देणार होतं, पण त्याच्याऐवजी त्यांचं नाव ऑलरेडी औद्योगिक संस्थेला दिलेलं आहे, तर त्यांचं नाव भाजी मार्केटला देण्यात यावं असं आम्ही निवेदनात नमूद केलेलं आहे. तारा राणी महिला ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे आम्ही राभ चौधरी यांचं नामकरण करण्यात यावं, डॉक्टर राभ चौधरी यांचं नामकरण करण्यात यावं भाजी मंडईला, याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जय जिजाऊ.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.